माझ्या प्रत्येक सुगरणीला रोजच्या कामात उपयोगात येणाऱ्या किचन टिप्स. एक. शेंगदाण्याचा कूट किंवा सुक्या खोबऱ्याचे कूट करताना मिक्सरमध्ये जास्त फिरवू नये किंवा गरम असताना फिरवू नये, नाहीतर कुटाला तेल सुटून खूप चिकट होईल. दोन. मोड आलेल्या मटकीला वास येत असेल तर मटकीला मीठ लावून धुतल्यास वास निघून जातो. तीन. नासलेल्या दुधाच्या चोथ्यामध्ये थोडी साखर व मिल्क पावडर टाकून कढईत परतावे. घट्टसर झाले की एका ताटलीत थापावे. चांगली मलई बर्फी तयार होते. चार. हिरव्या मिरचीचा ठेचा करताना त्यात थोडं लिंबाचा रस टाका, ठेचा हिरवागार राहतो. पाच. घरामध्ये साफ केलेल्या भाज्या, फळांची सालं, खरकटे अन्न, खराब झालेले फळं थोडा वेळही घरात साठवून ठेवू नका. ते लगेच घराबाहेर कचरापेटीत टाका. यामुळे घरात चिलटे होत नाही. सहा. बेसनाचे पिठले घट्टसर बनवले तर भाकरीबरोबर छान लागते. सात. पिठलं बनवताना बेसनाचे पीठ कच्चे न वापरता कोरडे भाजून नंतर पिठल्यात वापरले तर पिठल्याला खमंग स्वाद येतो. आठ. बटाट्याचे भरीत करताना बटाटे गॅसवर किंवा शक्य असल्यास चुलीवर राखेत भाजून घेतले तर बटाट्याचे भरीत अतिशय चविष्ट लागते. नऊ. तुपाला छान खमंग असा वास यावा यासाठी तूप कढवल्यानंतर त्यामध्ये पाच सहा तुळशीची पाने टाकावे. तुळशीची पाने टाकल्यामुळे तुपाला खूप छान वास येतो. दहा. जर तुम्हाला वाटत असेल की सिलेंडर हा जास्त दिवस राहावा, गॅस जास्त संपू नये यासाठी गॅसचे बर्नर नेहमी स्वच्छ ठेवावे. गॅसचे बर्नर नेहमी स्वच्छ ठेवल्यामुळे गॅस जास्त वाया जात नाही. अकरा. आलू पराठा आणखीन चविष्ट बनवण्यासाठी बटाट्याच्या सालनात थोडी कसुरी मेथी टाका. बारा. जेव्हा तुमच्याकडे वेळ असेल तेव्हा गरम मसाला, धनाजिरा पावडर, शेंगदाणा कूट, खोबऱ्याचा किस आणि लसूण सोलून फ्रीजमध्ये ठेवावे. हे सर्व पंधरा वीस दिवस पुरेल असे एकदाच करून ठेवावे. त्यामुळे रोजचा स्वयंपाक झटपट तर होतो, शिवाय आयत्या वेळी पाहुणे आले तर गोंधळ उडत नाही. तेरा. मुरंबा बनवताना त्याच्या साखरेच्या पाकात एक छोटा चमचा लिंबाचा रस टाकल्याने मुरंबा खूप दिवस टिकतो व चविष्टही बनतो. चौदा. बरेच वेळा कापूर डबीतून उडून जातो व लवकर संपतो आणि दरवेळेस नवीन आणावा लागतो, म्हणून त्या डबीत थोडे तांदूळ टाकून ठेवले तर कापूर बरेच दिवस टिकतो. पंधरा. ब्रेडच्या कडा कापून वाळवून बरणीत भरून ठेवाव्या. केव्हाही सूप, कटलेटमध्ये टाकता येतात. सोळा. हाताला मच्छी किंवा कांद्याचा वास येत असल्यास अर्धा चमचा बेसन पीठ हाताला चोळावे आणि हात धुवावे, वास निघून जातो. सतरा. बरेच वेळा खिचडी भांड्याच्या तळाशी लागते म्हणजे करपते, तेव्हा लगेच परातीत गार पाणी टाकून त्यात ते भांडे ठेवावे, म्हणजे चिकटलेला भाग लगेच निघून येतो.
मित्रांनो, तुमच्यासाठी मी इतकी महत्त्वाची माहिती देत आहे, त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं एवढीच माझी तुमच्याकडून अपेक्षा आहे. अठरा. केळे घालून शिरा करायचा असल्यास तुपातच केळ्याचे काप तळावे. मऊसर झाले की त्यात रवा टाकून नेहमीप्रमाणे शिरा करावा. हा शिरा खूपच टेस्टी लागतो. एकोणीस. शेवग्याच्या शेंगा उकडताना फुटू नये म्हणून शेंगांना मीठ लावून ठेवावे. फुटत नाही आणि चव पण छान येते. वीस. तांदूळ शिजल्यानंतर त्यात पाणी राहिल्यास कुकरचे झाकण उघडून भाताचे भांडे गरम तव्यावर ठेवावे. तव्याच्या उष्णतेमुळे अतिरिक्त पाणी सुकते आणि भात मोकळा होतो. एकवीस. केळ्याच्या घडाला देठाजवळ प्लास्टिकचा कागद गुंडाळून ठेवल्यास केळी चार पाच दिवस चांगली टिकतात. बावीस. ब्रेडक्रम्स जर टिकाऊ आणि झटपट हवे असतील आणि तुमच्याकडे जर साध्या पावाच्या स्लाईस नसतील तर टोस्ट किंवा कडक पाव वापरले तरी एकदम फाईन ब्रेडक्रम्स होतात. तेवीस. चहा गाळून झाल्यावर शिल्लक राहिलेल्या चहापत्तीने काचेच्या कोणत्याही वस्तू घासल्यास त्यांना छान चकाकी येते. चोवीस. ड्रायफ्रूट कट करण्याआधी ते पंधरा मिनिटे फ्रीजमध्ये ठेवा, नंतर ते कट करा. त्यामुळे ड्रायफ्रूट्स आपल्याला हव्या त्या आकारात लवकर कट होतील. पंचवीस. इडली डोसाचे पीठ शिल्लक राहिल्यानंतर ते आंबट होऊ नये यासाठी त्यामध्ये एक दोन हिरव्या मिरच्या घालाव्यात. मिरच्या घातल्यामुळे पीठ जास्त आंबट होत नाही. सव्वीस. सव्वीस. कारल्याचा कडूपणा कमी करण्यासाठी कारले कापून त्यात थोडेसे मीठ आणि लिंबाचा रस घालून अर्धा तास ठेवावे. कारल्याचा कडूपणा कमी होतो. सत्तावीस. कुकरच्या शिट्ट्या होताना कुकरमधील पाणी बाहेर येत असेल तर कुकरच्या झाकणाला आतून थोडे तेल लावावे, यामुळे पाणी बाहेर येणार नाही. अठ्ठावीस. खीर, बासुंदी, तूप कढवताना वेळ लागतो आणि सतत गॅसजवळ उभे राहावे लागते. हे टाळण्यासाठी त्यात एखादी छोटी जड आणि स्वच्छ वस्तू टाकावी, म्हणजे पदार्थ उतू जाणार नाही व आपला वेळही वाचेल. एकोणतीस. बटाटे लवकर शिजावे यासाठी बटाटे उकळताना त्यात थोडी हळद घालावी, त्यामुळे बटाटे लवकर शिजले जातात. तीस. घरात मुंग्या लागल्या असतील तर त्या जागी हळद टाकल्यास पूर्ण मुंग्या नाहीशा होतात. वरील tips तुम्हाला उपयोगी वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा, त्यासोबत आपल्या मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.